नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज गुरुवार स्पेशल बाबा काय म्हणत आहेत आपल्यासाठी, हे बघा, हा असा असतं याचं, बाबांना जे चाललंय. तर काय म्हणत आहेत बाबा आपल्यासाठी? तर बाबांनी दिली आहेत आज पाचच कार्ड. तर चला बघूया आपण बाबा काय काय म्हणत आहेत. त्याआधी तुम्हाला सांगण्याचं की जर राशी ब्रेसलेटला तुमच्यापर्यंत मी पोहोचलीच नसेल, मी कुरिअर केलंय सांगितलंय, पण केलंय सांगितले त्यांनी येऊ नका, कारण त्यांचं केलेलं आहे. पण ज्यांचं कुरिअर नाही अजून मी तुमच्यापर्यंतच पोहोचले नाही, त्यांनी आज दुपारी एकच्या नंतर हाय करून आपले नंबरवरती घ्या. नवीन कोणाला हवं असेल तर आज गुरुवारच्या दिवशी पुन्हा जुन्या किमतीमध्ये तुम्हाला देते. मला नवीन किंमत आता तुम्हाला मी सगळ्यांना सांगितली आहे, जुन्या किमतीत मिळेल तुम्हाला, पण आजच्या दिवसच बुकिंग करायला तुम्हाला चान्स आहे. आज गुरुवार शुक्रवार परत बुकिंग करून टाका ज्यांना नसेल, कारण फारच कमेंट आहेत तुमच्या, ताई पाहिजे, ताई पाहिजे, ताई पाहिजे म्हणून. तर चला दिल्या, तर बघूया आपण बाबा काय म्हणत आहेत ते. पाच कार्ड आहेत या बाजून, एक दोन तीन चार आणि पाच अशी कार्ड आपल्याला बघायची आहेत. तर आपापल्या गुरूंना, आपापल्या देवतेला, आपाप ज्याला कोणाला तुम्हाला विचारायचं आहे त्यांना प्रश्न विचारायचा, उत्तररूपी बाबा तुम्हाला त्याच्यात काहीतरी जरूर सांगतील. तर बघूया आपण काय म्हणत आहेत बाबा. एक नंबरचं कार्ड आहे. बाबा म्हणत आहेत प्रकाश बनिये, औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये. रेकी देत आहेत बघा बा बाबा म्हणतात छोटीशी आशाला जॉईन राहा असं म्हणत आहेत बाबा. औरों के जीवन की आशा बनिये एवं भरोसा बनिये म्हणजे काय अर्थ तोच होतो की दुसऱ्याला देत राहा, आपल्याला मिळत राहील, हाच त्याचा अर्थ आहे. आणि रेकी ऊर्जेमध्ये राहा म्हणजे त्याच्यावर भरोसा ठेवा आणि रेकी घेत चला छोटीशी आशाकडून. आशा म्हणजे आशा असं काही नाही, पण तेच कार्ड सांगतायत. ओम साईराम. दोन नंबरचं कार्ड काय सांगत आहे आपल्याला ते बघूया. भरोसा और आस्था. आपके भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था हो. अगदी बाबांचं म्हणजे मी तेच करत असते कायम, तेच तुम्हालाही शिकवत असते की आपल्याला कशाची काळजी आहे, आपल्याला कशाची भीती आहे, यापेक्षा सुद्धा मजबूत आपल्या ईश्वरावरचं, परमेश्वरावरचं प्रेम पाहिजे की ते माझं काहीच करू शकणार नाही आहे. जे कुणी आपल्या वा वाटी जाईल त्याच्यामुळं किंवा कोण आपल्याला काय करेल त्याच्यामुळं आपलं काहीच वाईट होणार नाही आहे. एवढी श्रद्धा आणि एवढी भक्ती बाबांवर पाहिजे की बाबा तुम्ही जे कराल माझ्या आयुष्यासाठी किंवा देव कुठलाही असो तुमचा, ते कराल ते योग्यच करणार आहे. ही चिंता, भीती, कसं होईल काय होईल, हा कुठलंही दुःख असो सोडून द्या. बाबा तुम्हाला माहिती आहे मला काय पाहिजे, माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही करा आणि मी त्याचा स्वीकार करेल. एवढंच परमेश्वराला सांगत जा. परमेश्वराला माहीत असतं आपल्याला काय हवं आहे ते. हा या कार्डाचा अर्थ तो आहे. तर ज्या ह्याच्यात असाल ते त्यांच्यावर सोडून द्या, सगळं काही व्यवस्थित होईल. ओम साईराम.
समर्पण. अपने मालिक एवं गुरु के प्रति अनुग्रहपूर्वक समर्पण कीजिए, उन्हें वर्तमान स्थिति का स्थिति से सामना करने दीजिए. पुन्हा तेच सांगतायत बघा बाबा. काय आज बाबांना काय सांगायचंय गुरुवारचं, की अधीन व्हा, म्हणजे सोडून द्या सर्व दुःख कष्ट, अजून तुमचे काय काय प्रॉब्लेम आहे ते सगळे परमेश्वरावर सोडून द्या. परमेश्वराला माहीत आहे की तुम्हाला काय करायचं आहे तुमच्यासाठी. तुम्ही वर्तमानामध्ये जगा, आहे हा दिवस तुम्ही मस्तपैकी जगा, दुःख संकट तुमची सगळं बघायला मी आहे, असंच बाबा तुम्हाला इथं सांगत आहेत. म्हणजे बघा दोनदा दोनदा तेच आलेलं आहे की देवावर विश्वास ठेवा, देवावर सगळं सोडून द्या, ते करतील, ते नीट करतील. तुम्ही फक्त कर्म चांगली करा आणि कष्ट करा, बाकी सगळं एवढं आपलं काम आहे ना, आपलं कर्म करणे, आपले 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 काम जे आहे ते करणे, चांगल्यात चांगलं वागता येणे ते बघणे, ते करा, बाकी सगळं परमेश्वरावर सोडून द्या. <laughs> माझ्या आवडीचं कार्ड कृपा. अपने आत्मा के स्तर पर चुनी हुई योजना को ईश्वरी कृपा समझे और स्वीकार कीजिए. जे काही तुम्हाला आत्ता ईश्वर काय झाले आज बाबा तेच तेच संदेश देत आहेत. म्हणजे बघा सगळ्यांच्या जीवनात याचीच गरज आहे की विचार करू नका, काळजी करू नका, श्रद्धा सबुरी ठेवा आणि बाबांच्या चरणी सगळी दुःख घाला, ते तुम्हाला त्याच्यातनं नक्कीच वर काढतील. अपने आत तर आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन की योजना ईश्वरी कृपा समझे और स्वीकार कीजिए. जे काही तुमच्या जीवनात आत्ता होत आहे त्यातला परमेश्वरच ते तुमच्यासाठी करत आहे असं म्हणा आणि त्याचा स्वीकार करा. मग ते दुःख असेल तर आपोआप ते सुखामध्ये बदलेल असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटचं कार्ड आहे ओम साईराम दृढ़ निश्चय बनिए. हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चय बनना भी पर्याप्त है. म्हणजे मी फक्त चांगली आहे, जे आपण म्हणतो मी बाबा चांगले, मी बाबा, तेवढंच उपयोग नाही आहे. तो चांगुलपणा शेवटाच्या क्षणापर्यंत टिकवणं हे चांगलं आहे. मानवी जीवन चढ उताराचं असतं. आज तुम्ही एकदम प्युअर सोल आहात, पण उद्या तुमच्याकडनं काहीतरी घडू शकतं. तुम्ही गॉसिप करणार, तुम्ही काय करणार, परमेश्वराच्या भार मार्गातनं सरून तुम्ही जर काही करायला लागलात तर ते मग त्याच्यामध्ये आपला निश्चय ढळला असं म्हणता येतं. जर आता समजा मी मला राग आहे आणि मी जर ठरवलं की मला आजपासनं नाही रागवायचं, नाही चिडायचं, हा जर माझा दृढ निश्चय आहे, पुढच्यानं मला कितीही त्रास देऊ दे पण मी शांततेत घेणार, हा जो दृढ निश्चय आहे माझा, तसं तसा निश्चय करणं म्हणजे सर्व काही सोडून बाबांना म्हणजे दु त्या निश्चयाला धरून राहणं ते शेवटच्या क्षणापर्यंत. म्हणजे आज नाही रागवायचं असं नाही, तर त्या तसा निश्चय करा की मी आयुष्याच्या शेवटापर्यंत ही गोष्ट करणार नाही. दृढ निश्चय बनिये म्हणजे हे मी कधीच करणार नाही किंवा मी याचप्रमाणे वागेन, जे दोन्ही असेल ते करा असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. जर तुमच्या मनाची अवस्था विद अशी होत असेल की बाबा हे करू का ते करू, तर जे काही कराल ते योग्य कराल आणि शेवटपर्यंत करा हे सांगत आहेत बाबा. तर चला गुरुवार स्पेशल बाबांचं रीडिंग तुम्हाला कसं वाटलं याबद्दल छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.